Ashi hi banwa banwi हा सिनेमा चांगलाच गाजला. प्रेक्षक आजही या सिनेमातील कोणत्याच पात्राला विसरू शकले नाहीयेत. या सिनेमात अभिनेते sachin pilgaonkar, ashok saraf, दिवंगत अभिनेते laxmikant berde, सुशांत रे यांची मुख्य भूमिका होती. तर सचिन आणि लक्ष्मीकांत यांनी साकारलेल्या स्त्री पात्राचं सगळीकडूनच कौतुक झालं. दिग्दर्शक ऋषिकेश मुखर्जी यांनी हिंदीमध्ये असाच एक सिनेमा केला जो चालला नाही. त्यानंतर सचिन यांनी असाच एक सिनेमा मराठीत करण्याची इच्छा व्यक्त केली, पण हिंदीमध्ये तो सिनेमा चालला नाही, त्यामुळे मराठीमध्ये सुद्धा हा सिनेमा फ्लॉप होईल असा त्यांचा अंदाज होता. पण सचिन यांनी मला हा सिनेमा माझ्या पद्धतीने करू देत अशी इच्छा व्यक्त केली आणि सिनेमाच्या शूटला सुरुवात केली. तर आपल्या आईला लक्षात ठेवून त्यांनी या सिनेमात स्वतःचं स्त्री पात्र रंगवलं आणि त्यांच्या अभिनयाचं कौतुक सुद्धा झालं. सिनेमा फ्लॉप होईल असा अंदाज असताना हा सिनेमा इतका सुपरहिट ठरला की प्रेक्षक आज सुद्धा त्याला विसरू शकले नाहीयेत. आणि असा हा चित्रपट आजपर्यंत मराठी सिनेसृष्टीत बनलाच नाही असं अनेकदा बोललं जातं. अर्थातच सिनेमाच्या कथानकासोबत तो प्रेक्षकांसमोर कशा प्रकारे मांडला जातो हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. अभिनेते laxmikant berde आणि सुशांत रे हे या जगात नाहीयेत, पण त्यांच्या या भूमिकांनी त्यांना वेगळी ओळख मिळवून दिली. laxmikant berde यांच्यावर चित्रित झालेलं कोणीतरी येणारं येणारं ग हे गाणं चांगलंच गाजलं. तर निवेदिता सराफ, अश्विनी भावे, सुप्रिया पिळगावकर, प्रिया बेर्डे यांच्या अभिनयाचं सुद्धा कौतुक झालं. तुम्हाला ashi hi banwa banwi हा सिनेमा आवडतो काय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.